आज आमचे सहकारी मित्र आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी रायगड आणि ठाणे या जिल्ह्यातील पेण, नागोठणे, खालापूर, खोपोली आणि कर्जत आणि ठाण्याचे काही तालुके येथून जी रिलायन्सची गॅस पाईपलाईन ही जी काय <clears throat> आलेली होती, तर त्यामध्ये मागच्या वेळेला जे काय शेतकऱ्यांना मोबदला द्यायचा होता तो व्यवस्थित दिला गेला नाही आणि करता आजची ही लक्षवेधी लावण्यात आलेली होती. त्यामध्ये प्रामुख्याने काही शेतकऱ्यांना ऐंशी हजार रुपये मिळालेत, तर काही शेतकऱ्यांना <clears throat> पाच लाख आणि आठ लाख. तर हा फरक काय, तर काही शेतकऱ्यांनी पैसेच घेतले नाहीत आणि पाईपलाईन तर शेतामधून टाकली आहे, त्यानंतर जी काय व्यवस्थित बुजवायला पाहिजे होती, तिला लेवलिंग करायला पाहिजे होती, तीही त्यांनी करून दिलेली नाही आहे. आणि मग याच्यावरती बऱ्याचशा वेळेला उद्रेक झाला, मोर्चे झाले, उपोषणं झाली आणि करता आमचे सहकारी मित्र महेंद्र शेठ थोरवे यांनी आज लक्षवेधीच्या रूपाने मंत्र्यांचं लक्ष वेधून घेतलं आणि त्यामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि त्यामध्ये त्यांनी आश्वासित केलं की ही ह्या संदर्भात रिलायन्स कलेक्टर ते सगळे अधिकारी आणि हे आम्ही कोकणातले आमदार आणि मंत्री महोदय यांच्या समवेत एक मुंबईला मंत्रालयात एक मीटिंग लावून ह्याचं काय नक्की खासियत आहे की बाबा हे खरोखर आहे किंवा मधल्या कोणी काय दलाल लोकांनी त्याच्यामध्ये काय तफावत केले. कारण आम्ही संभ्रमात असे आलेलो आहोत की जर एकाला ऐंशी हजार रुपये देतात आणि एकाला पाच लाख आठ लाख देतात, हा एवढा मोठा फरक का? तर ह्याच्यामध्ये निश्चित रिलायन्सनी नेमका भाव काय ठरवला आणि पैसे काय दिलेत, ते जर दिले तर सगळ्यांना सारखे मिळायला पाहिजेत, हा आमचा स्पेसिफिक प्रश्न होता. आणि जी जागा त्यांनी लेवलिंग करायला पाहिजे होती ती न करून दिलेली हा दुसरा प्रश्न होता. आणि त्याच्यामुळे <clears throat> वारंवार लोकांचा उद्रेक, लोकांचे मोर्चे, लोकांचे उपोषणं ही संपवावीत म्हणून करता आज आमच्या महेंद्र शेठनी जी काय लक्षवेधी लावली ती आज आम्ही आश्वासित करून घेतलेली आहे. होय, काय नाही, हेगडेवारांच्या तिथं समाधीचं दर्शन, त्यांचे <clears throat> गुरुमाऊली त्यांचं दर्शन आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं होतं की आपण सगळ्यांनी यावं, कारण हेगडेवारींचं असणारं देशप्रेम, त्यांनी एक लावलेलं त्यावेळेचं रोपटं झालेला वटवृक्ष आणि तिथली वस्तुस्थिती परिस्थिती ही पाहण्यासाठी आम्ही गेलो, त्यांचं दर्शन घेतलं आणि आम्ही आलो.
सर, आज संसदेत एकशे एक्केचाळीस आमदारांना आतापर्यंत निलंबित करण्यात आलंय भाजपकडून. कसं पाहता? कारण संसदेमध्ये विरोधकच नाही आता, कसं पाहता या प्रकरणाकडे?
आमदारांना का खासदारांना?
खासदारांना,
आमदार आम्ही सगळे इथं आहोत. आता दिल्लीचं काय झालंय ते अजून काय कल्पना नाही.
पण कसं पाहता याकडे? एकशे एक्केचाळीस.
नाही, कसं पाहताय म्हणजे एकतर सदस्यांनी काही शिस्त पाळणं गरजेचं आहे, काही गोष्टीला उठाव करायला पाहिजे ना, अशातला भाग नाही आहे, परंतु अतिरेक पण होता कामा नये. त्या सभागृहाचं पावित्र्य पण राखायला पाहिजे आणि कदाचित ते पावित्र्य राखलं गेलं नसावं आणि म्हणून करता त्यांना निलंबित केलं असावं.
त्याच्यासाठी ते काहीही करायला तयार आहेत.
आता ते काही करायला तयार आहेत तर आम्ही पण काही करायला तयार राहू. हे तिघंजण आणि वरून जे काय बसून ठरवतील ते आम्हाला मान्य करावं लागेल. जे काय तुम्ही काम जो काय चांगलं कराल, व्यवस्थित कराल, त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. आम्ही आजच काय बोलून पूर्ण होत नाही आहे, त्याला अजून दहा महिने बाकी आहेत आणि त्याच्यावरती मग आपण ठरवू ना. आणि जनता कौल देणार आहे, कोण कुठं पुढं जातो आहे, कुठं मागं राहतो आहे. आणि सगळ्यांचं जर ट्युनिंग व्यवस्थित असेल तर सगळेजणं बसून ठरवतील, ते आम्हाला मान्य राहील.
भरतशेठ भरतशेठ विरोधकांसोबत सत्ताधाऱ्यांचा ताळमेळ नाही असं म्हणत होते, पण आज कामकाजामध्ये जोरदार ताळमेळ दिसतोय. बीएससीची बैठक होण्याआधीच अंतिम आठवडा प्रस्ताव कामकाजामध्ये घेतलेला आहे. मिलीभगत आहे का सत्ताधारी आणि विरोधक?
असं काय नाही की त्यांचाही विचार ऐकणं गरजेचं आहे. त्यांनी त्यांचा विचार मांडू द्या, त्याला उत्तर देण्यासाठी आपलं मंत्रिमंडळ तयारीत आहोत. त्यामुळे एवढी काय काळजी करायचं कारण आहे.
नाही, पण भरतशेठ, अंतिम आठवडा बीएससी मध्ये ठरतो, मग फॉर्मॅलिटी आहे का बीएससी? कारण सकाळच्या कामकाजामध्येच तो प्रस्ताव घेतलेला आहे.
घेतलं बा पाहिलं आम्ही, पाहिलं ना, चांगलं ना, असं काही नाही.
बीएससी फॉर्मॅलिटी आहे का मग?
त्यांचं घेतलं, त्यांनाही कुठं मान सन्मान द्यावा ही आमची परंपरा आहे, ती दिली.
म्हणजे उद्या अधिवेशन संपणार हे नक्की आहे, कारण अंतिम आठवडा प्रस्ताव आदल्या दिवशी येतो.
हा बरं, उद्या संध्याकाळी संपू. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देऊ आम्ही की आतापर्यंत तुम्ही सगळे इथं उपस्थित होता. बोलो. जॅकेट आता परवा वैभवनी सांगितल्यापर्यंत रोजच घालतोय आणि त्याच्यामुळे जॅकेटवरती जाऊ नका काय, कारण प्रत्येकाची हौस असते, तो भाग वेगळा आहे. परंतु जी ज्यावेळेला वेळ येईल त्यावेळेला सगळं क्लिअर होईल असं आम्ही सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.